जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये 16 मे 2025 रोजी विरांग टोमॅटोच्या जातीला चांगला बाजारभाव मिळाला. साऊला मात्र काही प्रमाणात बाजारभाव कमी आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी यांच्याकडून शेतकऱ्यांना चांगलं सहकार्य मिळतं असं शेतकरी बांधव म्हणतायत. त्याचबरोबर बाजार समितीचा कारभार देखील चांगला आहे अशा भावना शेतकरी वर्गाच्या आहेत. विरांग टोमॅटोला बाजारभाव जास्त आहे, साऊला मात्र काही प्रमाणात बाजारभाव कमी मिळतोय आणि इतर जातीचे जे टोमॅटो आहेत त्याचेसुद्धा बाजारभाव चांगले आहेत. 16 मे 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे, मात्र बाजारभाव चांगले असल्यामुळं शेतकरी समाधान व्यक्त करतायत. एकरी टोमॅटोला किती खर्च येतो याबाबत शेतकऱ्यांची वेगवेगळी मतं आहेत. काही शेतकरी सांगतायत 2.5-3 लाख रुपये खर्च येतो, काही शेतकरी सांगतायत एकरी 1.5 लाख रुपये खर्च येतो. अर्थात खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, औषधांच्या किमती वाढलेल्या आहेत, टोमॅटो पिकावर अनेक प्रकारचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे. शेतकरी हतबल झालेला आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचं उत्पादन घटलं आहे, पाऊस झाला आहे, याच्यामुळे देखील फुलगळ फळगळ झालेली आहे, याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. सध्या विरांग या जातीला टोमॅटोचा बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. व्यापारी बांधव देखील आवक कमी झाल्यामुळं आपल्यालाच टोमॅटो चांगली मिळावीत यासाठी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय. 16 मे रोजी टोमॅटोला बाजारभाव प्रत्यक्षात काय मिळाला, शेतकरी बांधव काय म्हणतायत, व्यापारी काय सांगतायत, कुठल्या जातीच्या टोमॅटोला प्रत्यक्षात बाजार किती मिळतोय पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हे खाली घे, निवड करून आणला आज मस्त. खाली घे.
काय बाजारभाव आज?
आज अप्पाने 500 रुपयाचा रेट काढला आहे.
कुठल्या जातीचे?
ही विरांग जातीचा टोमॅटो आहे. अप्पाने 500चा रेट काढला आहे.
आज सगळ्यात जास्त वकल काय भाव गेला?
आणि आम्ही सेटने 551ला घेतला आहे टॉप माल.
70 रुपये किलो पण गेली का?
पीजीने 580 घेतलं.
विचारून घे आता.
हे घ्या आपण.
तोंडची किंमत दिली रे बाबा. हा, बदलू नका. सांगा वाणी साहेब.
बघू नका, आहे ना.
वा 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 वा.
अजून एक घे.
मस्त. हॅलो, आप्पा बोलतो. काय लावलं गणेश? काय लावलं?
कोणाचा माल आहे?
माल मिक्सिंग आहे रे. 4 रुपये लागेल. 4 रुपये. माल खाली घेतले काय लगेच कळतंय ना. सुपर माल 500 रुपये.
माल
हे काय रेशममध्ये, रेशममध्ये माल आहे.
चालेल का भाऊ आपल्याला तीन टेपमध्ये? 4.5 रुपये. 4.5.
आहे हे काय मिडियम टाकलाय माल. टॉप माल 500 रुपये. नाही नाही नाही, 500 नाही होत. नाही नाही.
कलर पाहून सगळी गर्दी झाली, पण माल पाहून सगळी पळाली.
हा, गर्दी फाटली ना लगेच.
मग
हे जर माल असतं तर कसं चॅटिंग नाही ना.
आता घ्या
दे दे.
दर आप्पा आणि अनिल.
काढा ना रे.
हा, 411 आणि 200 रुपये मीडियम.
किती मानले? कालच दिलं 500 रुपये.
कुठं दिला 500? काही बोलतो.
आम्ही कुठं होतो काल? आम्ही मार्केटला नव्हतो काय माल घ्यायला मग.
हा मला मी आहे.
ही माल वक्कल बाजारात झालं. काय करायचं दे रे गणेश, काय का फोन
एकच वक्कल आहे. 4.25 करू.
100 आहे. 500चा व्हिडिओ कोण बनवता शेतकऱ्याचा? काल दिलेले आहेत आम्ही. कालचा आहे, पण आता कुठं बनवतो ते फोटो काय झाली ना.
ते 4.5 रुपये लिहून चल. दे ठेवून. दे. आणि आपण ए, घे. हा, टाक चल.
या ना इथं.
451 झाली साहेब.
काय भाव?
451.
मगाची चिठ्ठी दाखवली ती.
माल बारीक आहे.
तो माल नाही ना त्या पद्धतीत, निवड नाही,
तसा माल नाही.
तो माल आहे.
बारीक माल सगळा मिक्स आहे त्याच्यात. पावसाचे माल आहे ना.
नक्की का?
हे काढलं पाहिजे होतं शेतकरी.
इकडे या ना. हॅलो.
हा, मग जातोय ना.
परत तुम्ही म्हणले असं
आणि
अरे अर्धा तास त्यांचा मटका चालला होता.
काय ते काही त्यांनी साधी आम्हाला आज लावणी करायला.
हो, बघा दुसरी गाडी घ्यायची.
मामाने पण फारसा घालतो.
नाही हो, आपलं नाही होत.
बार बार ठीक आहे.
काय भाव मागताय? काय भाव मागताय?
काय चाललंय 250-300.
कुठल्या जातीचे?
ते 62-42.
65-42. किती टोमॅटो आहे?
टोमॅटो दोघांचा तिघांचा मिळून 2.5 एकर आहे.
कुठले टोमॅटो?
हे बेलगाव, मिरजगाव, कर्जत.
तालुका कर्जतवरून आले. बरं बरं.
हो सरपंच, सरपंच गायब झाले मग.
हो गोलब साहेब, आज काय बाजारभाव आहे?
आज 500 रुपये विरांग सुपर.
विरांग 500 रुपये.
हां, अथर्व 300 रुपये, 350 रुपये.
बाकीचे जाती आणि दुसरे गावठी?
हा,
गावठी टोमॅटो
गावठी टोमॅटो आहेत 300, 350.
बाजारात कशामुळे वाढले? आवक घटली,
आवक घटली त्याच्यामुळे बाजार वाढलेत, मागणी वाढली.
मागणी वाढली. आता विरांग किती दिवस चालेल अजून?
विरांग आता 10 एक दिवस विरांग संपला, आता अथर्व चालू होईल पूर्णपणे आणि एक 15-20 दिवसात 62-42 चालू होऊन जाईल.
बाजार वाढतील का काय?
वाढलेतच ना आज बाजार.
नाही, टिकून राहतील ना? बघ
हो, टिकून राहतील बाजार.
हो भाऊ, किती टोमॅटो आहे?
40 कॅरेट.
कुठून आणले?
नारोडी.
नारोडी. काय भाव मागतायत?
250 रुपये.
250 रुपये मागतायत. बाबा नमस्कार, काय कुठून आले?
इथे कोतुळ कोतुळ.
कोतुळवरनं. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो 100 जाळी.
कुठल्या जातीचे?
ते अथर्व
अथर्व. काय भाव मागतायत?
300 रुपये.
300 रुपये. दादा बरं आहे का? चला, तुमचं बरं तर सगळ्यांचं बरं आहे. दादा नमस्कार हो. काय भाव टोमॅटो मागतायत?
450, 500.
450. काय खरं आहे का?
300 350 पर्यंत आहे.
कुठल्या जातीचे?
आपले याचे विरांग.
विरांग. आणि साऊ?
साऊ आहे 300, 250, 300 पर्यंत.
विरांगला जास्त रेट आहे.
विरांगला जादा रेट आहे.
मध्ये लाव.
आपल्याला.
भाऊ काय भाव मागतायत?
150 रुपये, 170 रुपये असे मागतात.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
शाहू आहे, शाहू.
शाहू.
हा.
किती आहेत?
16 जाळे आज. माल उमरच.
कुठलं गाव? उमरज.
हा.
लागवड किती?
लागवड 7,000 गाडी होती.
किती एकरमध्ये?
1 एकरमध्ये.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च कमीत कमी आत्तापर्यंत आमचा 1,10,000 रुपयेपर्यंत झाला आहे.
थोड्या कमी खर्चामध्ये टोमॅटो एक एकरमध्ये येतात?
हा, मग आता रोपापासून तर मजुऱ्या बाजूलाच आहे, अजून बांधण्या बिनण्या सगळ्या बाजूलाच आहे. तसं एक
मग काही लोक सांगतात 2.5-3 लाख रुपये खर्च येतो एकरी.
येतो ना, शेवटपर्यंत येतो ना, 2 लाखापर्यंत जातोय.
येतो ना? तर सध्याचे बाजारभाव बरे, चांगले, कमी?
आता काय माल संपत आले, बाजार वाढून ना वाढून उपयोग काय आता? आम्ही जेव्हा 200 काय.
आता ज्या नवीन लागवडी आहेत त्याची काय परिस्थिती, फळधारणा?
हां, फळ त्याला काय, त्याला 7-7 8-8 तामटं आहे फक्त, त्याच्यात काय होणार आहे? हा, जेव्हा बाजार उत्पन्न घटलं, जेव्हा उत्पन्न होतं 200-200 कॅरेट, 250-250 कॅरेट काढलं बाजार 100 रुपये, 70 रुपये, 80 रुपये बाजार वाढले.
म्हणजे उत्पादन घटणार, उत्पादन जास्त तेव्हा बाजार पडले. आता झाडालाच फळं नाही, बाजार वाढले.
आता काय किती वाढून 1000 रुपये कॅरेट झालं तर ते चालूच राहतं आता.
निसर्गाची किमया.
त्याच्यात आता पाऊस चालू झाला.
मारामारी चालू आहे.
हो, काय भाव मागताय? काय भाव मागता?
अरे का चिठ्ठी घेतली तो गाडी नाही आणली.
चिठ्ठी घेतली?
चालेल.
काय भावान चिठ्ठी दिली?
गोल्टी बुगी दिली होती, बुगीची गोलट्याची.
खाऊ काय दिले? भोगे गोल्टे काय भाव?
100 रुपयाची दिली होती.
100 रुपये दिली होती. नमस्कार हो.
विकेत आम्ही वकल वाईज वकली बना रहा हूँ.
हो, आज काय बाजार भाव आहे?
हाँ भाई, हाँ
बोलून घ्या फोनवर.
हाँ ना, थोड़ा बारिश की दिक्कत आ रहा है, माल तो देखते रहे.
व्यापारी सांगत नाही आज बाजार भाव काय आहे.
वाणी साहेब फोन चालू आहे राव, सांगायला काय.
सांगा ना काय बाजार भाव आहे?
बाजार आज अथर्व 300 ते 400, विरांग 450 500, 300 ते 400.
अथर्व 300 350, विरांग
हा, विरांग 4 4.5.
काय लोक 500 सांगतात.
मग चाल गेला असेल एखादं.
आणि गावठी टोमॅटो साऊ काय आजची आवक काय परिस्थिती?
गावठी 300 300 350. आवक कमी आहे, पावसामुळे मालाला थोडा फरक पडलाय, त्याच्यामुळे आवक कमी.
बाजार टिकून राहतील का वाढतील?
बाजार थोडे वाढतील अजून एक 15-20 दिवस.
घेतात ना माल, माल घेतात व्यापारी आता.
काय काय तुम्ही टोमॅटो किती आणले?
आज 100 जाळी.
100 जाळे. कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व आहे.
आता अथर्वाचा तुम्ही म्हणजे मगाशी जो बाजारभाव सांगितला, प्रत्यक्षात व्यापारी काय दराने घेतात?
हा, 350, 300, 325 रुपयापर्यंत.
विरांग 500च्या पुढे आहे का? पण समोर व्यापारी विचारावर काय भाव आहे?
आज 500 रुपये विरांगचे बाजार आहे. आजचे काय बाजार भाव आहे?
काय सांगितलं ना त्यांना मगाशी,
नाही, शेतकऱ्यांसमोर
त्यांचा माल घेतला ना मी 451 रुपये.
451. कुठल्या जातीचा?
विरांगचा माल घेतलाय, थोडासा साईजला होता.
साईज कमी होत. तुम्ही तर 550 म्हणाले, ते 450.
हो,
डॉलर पहिले.
डॉलर सुरुवातीचा माल.
अच्छा, चांगला माल होता. बाजार वाढले, समाधानी.
बाजार समाधानी,
मार्केट कमिटीचा कारभार कसा काय?
चांगला आहे.
धन्यवाद.
गट प्रमुख होते.
भाऊ, काय भाव गेले?
250 रुपये.
250 रुपये. कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व. किती आहेत क्रेट?
20 जाळी.
कुठून आले?
शिनवली.
शिनवली. आंबेगाव का जुन्नर तालुका?
आंबेगाव तालुका.
किती लागवड आहे?
लागवड आहे अर्धा एकर.
अर्धा एकर. किती खर्च येतो?
60,000 रुपये.
60,000 रुपये. सध्याचे बाजारभाव आहे का परवडेबल?
आहेत, आज वाढल्यामुळे बरे.
आज वाढल्यामुळे जरा बरं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आहेत?
टमाटा आहे 1 एकर.
किती खर्च येतो एकरी हो?
80-90 हजार रुपये.
80-90 हजार. लोक 2-2.5 लाख रुपये म्हणतात.
नाही, कसं आहे आता मजुरीचे रेट वाढले थोडंसं आणि औषध जर निसर्गाने थोडंसं हे केलं, पाणी पाऊस जास्त झाला तर मग खर्च वाढतो थोडासा.
आता आपले कुठल्या जातीचे आहेत?
आपली विरांगी.
विरांग. विरांगला बाजारभाव चांगले आहेत.
चांगले आत्ता वाढले बाजार.
आज काय भाव मागतात मी?
आज 500 पण मागतात.
500 पर्यंत मागतायत. तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हा, ह्या भावात परवडतो आमचा आता, कारण पावसामध्ये नुकसान झालेली आहे.
नाही, काय बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे? मग दिले नाही का?
हे बाजार चांगले व्यवस्थित आहे.
दिले का मग?
हा, दिले 400 रुपये.
बाजार समितीच्या कारभाराबद्दल काय सूचना?
चांगला आहे कारभार, चांगला आहे.
कारभार पण चांगला आहे. धन्यवाद. भाऊ, काय झालं, घेतले का नाही?
नाही घेतलं.
का हो?
शेतकरी नाही. नाही.
शेतकरीच नाही. अरे शेतकरी बघा जागा सोडून गेलाय. खरं आता तो बाजारभाव वाढलेत, शेतकऱ्यांनी जागेवर थांबलं पाहिजे. भाऊ, काय भाव मागतायत? काय भाव मागतायत?
अथर्व दिली आहे 340 रुपये.
अथर्व 340. किती टोमॅटो होती?
30 कॅरेट होते ते.
किती?
30 कॅरेट.
30 कॅरेट. बाजार वाढले, समाधानी?
हो, समाधानी, पण अजून थोडे झाले पाहिजे, पण ठीक आहेत, बरे आहेत.
अजून वाढले पण थोडं समाधानी आहे.
हा.
भाऊसाहेब, आज काय भाव गेले? आज काय भाव गेले?
500 रुपये.
500 रुपये. विरांग. अथर्व.
अथर्व नव्हता आज.
भाऊ, तुम्ही कुठून आहे? गाव कुठलं?
वडगाव कांदा.
वडगाव कांदळी. काय कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत? विरांग. हे विकलेत का विकायचेत अजून?
विकायचे.
विकायचेत. काय भाव मागतायत?
350.
350. अरे आज तर 550 बाजार झाला लोक म्हणतायत, व्यापारी पण सांगतायत.
सांगतात ना.
मालाची गुणवत्ता.
हा.
टोमॅटो किती लागवड आहे?
आहे 2 एकर आहे.
2 एकर.
हा.
एकरी खर्च किती येतो?
1.25 लाख.
1.25 लाख. अरे लोक म्हणतात 2-2.5 लाख रुपये खर्च येतो, मजुरी वाढली.
ज्याच्या त्याच्या पद्धती हो.
असं त्याच्या त्याच्या पद्धतीवर आहे. उत्पादन कसं आहे
काय व्हायरस पण आहे.
एकरी? कुठले कुठले व्हायरस आहेत?
CMV.
करपा, पांढरी माशी.
पांढरी माशी आहे ना.
मग काय कसं कंट्रोल करता?
काय कीटकनाशक फवारणी करायची.
फवारणीचा खर्च परवडतो?
नाही परवडत.
टोमॅटोला बाजार कमी, पण खता औषधांच्या किमती वाढल्या.
वाढलं.
आता 311चा माल सोडून दिलाय मी तुमच्यासाठी.
काय भाव मागताय?
351 रुपये घेतले शेट अथर्व आज.
351 रुपये. भाऊ, काय कुठलं गाव आहे?
पिंपळगाव सिद्धनाथ.
किती क्रेट आहेत?
150.
ए काय अथर्व आहे काय आहे?
लागवड किती आहे?
लागवड 2 एकर आहे.
ए देख इसमें का.
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च जातो 1.5 लाखाच्या आसपास.
1.5 लाखाच्या आसपास. सध्या टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
रोग आता तसे करपा बिरपा या पावसामुळे जरा फळच.
उत्पादन कसं आहे?
उत्पादन काय म्हणावं असं नाही.
म्हणावं असं नाही.
मागं वीट होती जास्त, त्या याच्यात फुलगळ झाली.
उष्ण म्हणजे निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर.
फुलगळ झाली जास्त.
शासनाने, कृषी विभागाने टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे?
बाजारभाव त्यांनी व्यवस्थित टिकून ठेवले पाहिजे.
अच्छा, बाजारभाव वाढवले पाहिजे. नाही, टोमॅटो संदर्भामध्ये शासनाने किंवा कृषी विभागाने काय मार्गदर्शन केलं पाहिजे? तर टेम्परेचर खूप असतंय,
टेम्परेचर आता शेवटी शेतकऱ्यांच्या याच्यावर पण असतं, पिकवणे सगळं.
टोमॅटोच्या लागवडी जास्त आहेत.
नाही एवढ्या म्हणावं अशा जमले नाही ना हिटमुळे जास्त.
आता ज्या पाडव्याला, अक्षय तृतीयाला लागवडी झाल्या त्याला माल चांगला आहे का?
नाही अजून त्या सेटिंग नाही ना अजून त्यांची.
सेटिंग नाही.
हा, अजून बारीकच आहेत.
तुमच्या आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आतापर्यंत निघाले असेल 300-400.
एकरी किती क्रेट निघतात?
एकरी ते 3-4 हजार क्रेट निघते.
3-4 हजार एकरी.
हा, चांगली जर पिकली.
चांगली पिकवली तर. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. लोणी धामणी.
लोणी धामणी, आंबेगाव तालुका.
हा आहे 40 कॅरेट आहे.
किती आहे टोमॅटो? 40 क्रेट आहे. कुठल्या जातीची?
अथर्व अथर्व.
अथर्व. काय भाव मागतायत?
काय आत्ता चालू आहे?
लागवड किती आहे?
आहे 1 एकर.
एकरी खर्च किती येतो?
मस्त लाख 1.5 लाख रुपये खर्च आहे.
सध्या टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
करपा आहे, तिरंगा आहे.
टोमॅटो रंगीबेरंगी यायला लागली तर कशामुळं?
पावसाचे वातावरण.
आता काही व्यापारी म्हणतात किंवा शेतकरी म्हणतात लंपी लंपी. काय लंपी प्रकार आहे?
लंपी. लंपी आता नवीनच रोग आलेला आहे.
पण आहे का तसं?
आहे आहे आहे.
लंपी झाला म्हणजे नेमकं काय होतं टोमॅटोला?
टमाटे झाडच बसतात जागेवर.
ते झाडच जागेवर बसतात. ह्या जुन्नरची जी नारायणगाव या ठिकाणची जी बाजार समिती आहे त्यांचा कारभार बरा चांगला, काय सूचना?
हा. अतिशय चांगले, अतिशय चांगला आहे, अतिशय चांगला.
अतिशय चांगला. काय सूचना नाही का?
सूचना काय नाही, कारभारच चांगला आहे तर सूचना काय.
अच्छा, बरं. व्यापारी वगैरे काय?
व्यापारी एकदम चांगले, चांगले सहकार्य करतात.
व्यापारी चांगले सहकार्य करतायत. तुमचं नाव काय म्हटले?
जालिंदर भिकाजी वाळुंज.
एवढी जाऊ कोणती
आप्पा घेतले का?
हा घेतली.
काय भाव गेले?
4.5.
450. विरांग.
कोणती?
भाऊ काय भाव गेले?
मधनं.
450.
सरपंचाची घेतली.
दादा नमस्कार,
कडक नमस्कार घाला जरा, आता लाईट गेली.
काय भाव गेले?
450 रुपये.
450.
450.
कुठल्या जातीचे आहेत?
विरांग.
विरांग.
विरांग, गंगापूर बुद्रुक.
कुठलं गाव? गंगापूर बुद्रुक. किती लागवड आहे?
लागवड आहे अर्धा 10 गुंठे.
10 गुंठे.
10 गुंठे.
काय खर्च किती आहे?
खर्च 50,000 रुपये.
टोमॅटो सध्या कुठल्या कुठल्या व्हायरस आहेत?
व्हायरस विरस नाही आहे, फक्त आक्सा आहे.
अक्ष आहे.
आक्सा आहे.
काय उपाययोजना करता?
औषधांनी कवर होतो.
कव्हर होतो का? सध्याचे बाजारभाव बरे, चांगले, कमी?
बरे बरे.
पर मार्केट कमिटीच्या काय बद्दल कारभाराबद्दल सूचना?
नाही, मार्केट कमिटी व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. काय सूचना वगैरे?
काही नाही, काहीच नाही.
काहीच नाही. आनंदी आनंद आहे.
आनंदी आनंद आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
गोलब साहेब, आज बाजारभाव काय आहे?
बाजारभाव आहे 300, 350, 400.
400 कशाला आहे?
विरांगला ह्या व्हरायटीला
आता काही लोक तर सांगतात 550, 500.
चांगले मला आहेत ना मॉलचे माल आहेत, 450 आहेत, 500 आहेत.
चांगले माल.
आता आवक चांगली आहे आज, रोजच्यापेक्षा चांगली आहे.
सध्या आवक काय किती असेल? किती अंदाजे क्रेट?
10,000-1,000 क्रेट असं.
10-1 हजार. आता सध्या जे बाजारभाव वाढलेत हे टिकून राहतील का अधिक वाढतील?
हा एवढे टिकून राहतील. तर
सध्याचे जे लागवडी आहेत खूप व्हायरस आहे, त्याला फळधारणा नाही, फुलधारणा नाही, काय कशामुळे?
बरोबर आहे. हे तापमानामुळे, वाढत्या तापमानामुळं पिकांवर परिणाम.
मग आता जे अक्षय तृतीयाला पाडव्याला ज्या लागवडी झाल्यात त्या चांगल्या आहेत,
ते चांगले आहेत. हो, आता नंतर तापमान थोडंसं कमी झाले, त्याच्यामुळे ते चांगले आहेत.
ते शेतकऱ्यांचे टोमॅटोचे पैसे होतील.
होतील, 100% होतील. 100 संपला
अथर्व आहे.
मालचा एक माल चांगला तरी पण कमी आलं तरी चालेल अजून 100.
पाण्याने धुवा तुम्ही एकदा बरं का, पाण्याने धुवा पाण्याने.
हो, काय भाव दिले का द्यायचे?
तरी हे द्यायचे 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 मागातच शेट आता 500 रुपये म्हणतो आम्ही.
हो, काय भाव, काय भाव मागतायत? तुम्ही 500 म्हणताय, मग व्यापारी काय म्हणतायत?
500 म्हणतो व्यापारी येऊन बोलतात ना.
हो, काय कुठली जातीचे आहेत?
हे अथर्व आहे, अथर्व.
अथर्व आहे. काय भाव मागतायत?
हे जातील 300, 325, 350.
माल चांगला आहे, योग्य लावून टाका, घेऊन टाका ना.
माल चांगला आहे. हो चालेल, हो घ्यायचंच आहे, काय अडचण
चला घ्या घ्या, चला एक लिलाव तरी होईल. करा फायनल.
काय करू? 3.5 रुपये दिले चिठ्ठ्या दोघा तिघांनी. बोलो बोलो, आज मुहूर्त है, लगाओ कुछ और ऊपर.
तो काय द्यायचे का?
लगाओ.
काय रे जो?
बोलो. तिरंगा बहुत हो गया आज थोड़ा बारिश की वजह से वेरिएशन है.
हो, आपला माल नाही काय ना, आपल्या नाही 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 नाही, आपल्या माल नाही,
दादा नमस्कार, कुठलं गाव? अहो गाव कुठलं गाव?
2 मिनिटं आपल्याकडे माल नाही.
अहो गाव कुठले?
तू बोल ना.
गाव कुठलं गाव?
नाही नाही, मी येणार आहे.
बरं बरं, इकडे कशासाठी आलेत?
टमाटे म्हणालो.
किती टोमॅटो आहेत?
आहेत 25 गुंठ.
काय भाव आहे आज?
आज भाऊ आता आम्ही दिले 400 425.
कुठल्या जातीचे?
विरान.
विरांग आहे.
हो.
टोमॅटो सध्या कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
काय तेच आपलं तर काही मी काय पाहतच नाही, मुलगा पाहतो.
पोरं पाहतो. बर, बाजारभाव बरे आहेत का?
हो, बरे आहे, समाधानी आहेत.
बरं, मार्केट कमिटीचा कारभार
काय आता मी नवीन चालू आज.
नवीनच झाले.
हो.
आजचा अनुभव काय तुमचा?
आजचा अनुभव काय ते हे तर जे आपलं व्यापार नाही, व्यापारी काय फसवणूक करतात.
व्यापारी चांगले आहेत का काय फसवणूक होते? व्यापारी चांगले आहेत.
हो, बाजार समिती आहेच ना.
अच्छा बरं, धन्यवाद. तुमचं काय नाव?
दादा भाऊ रखमाजी घोगरे.
दादाभाऊ रखमाजी घोगरे.
घोगरे. हा, घोगरे.
घोगरे, धन्यवाद.
हो.
हो का, गेले का?
तुम्हाला नाही छटिंग नाही, छटिंग नाही, छटिंग मग सगळं चांगलं आहे. छटिंग आता तू आम्हाला नको शिकू कशी छटिंग करायची ते.
घोलप साहेब घेऊन टाका.
यांना घेतो करून.
काय भाव गेले?
350.
350. किती क्रेट आहेत?
7 कॅरेट.
7 क्रेट. आणि बाकीचे?
बाकीचे त्यांनाच वाटायचे म्हणून.
तो कुठला माल आहे?
575.
सगळे 575. तो काय भाव मागतायत?
200 रुपये.
200 रुपये. कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व. किती आहेत टोमॅटो? क्रेट किती आहेत?
50 कॅरेट आहे, 50.
50. लागवड किती?
लागवड आहे 3000 काडी.
किती क्षेत्रामध्ये?
ते कम से कम असं 16-17 गुंठ.
16 गुंठे. सध्या टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
तर रोगांचं काय बाग गेल्या तर जमाय संपत आलेली.
कशामुळे?
पावसाने करपा आलाय.
काय म्हणले? करपा वगैरे जास्त. तुमच्याकडे पाऊस झाला का? कुठलं गाव आहे? नारोडीचे. भाऊ नमस्कार हो, कुठून आलेत?
नमस्कार. नारोडी.
नारोडी. किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आहे 3000 गुंठे.
किती क्षेत्रामध्ये लागवड आहे?
ती आहे 25 गुंठे ते.
आज टोमॅटो किती विकायला आणलेत?
दुसरा तोडा आहे हा.
दुसरा तोडा. किती येतात?
41 आहे.
काय भाव मागतायत?
300पर्यंत.
कुठली जात आहे?
विराने.
विरांग. विरांगला बाजारभाव चांगले आहेत, 500 पर्यंत बाजारभाव आहे.
हो, चांगले. हा, चांगला माल बघून तसं.
तुमच्या तर आता सुरुवात झाली ना,
दुसरा तोडा आहे हा.
दुसरा तोडा आहे. काय भाव द्यायचे?
ही 350पर्यंत गेली पाहिजे.
350 पर्यंत गेली पाहिजे. ठीक आहे, ठीक.
समोर हॅलो.
घ्या 500 रुपये लावले, चला घ्या 500 रुपये लावले, 500 लावले तुम्हाला. या चिठ्ठीवर लावले 500, चला.
हो, काय भाव घेतले?
500 रुपये. 500 रुपये.
500 रुपये.
मीडियम बघा पहिले.
हा मीडियम बघतो ना, मीडियम द्या 200 रुपये.
500 चिठ्ठी मी दिली तुम्हाला, 500 रुपये लावले.
500 रुपयांनी हे जाऊ द्या. दिली ना तुम्हाला चिठ्ठी, झालं ना, जाऊ द्या.
म्हणा मीडियम दाखवा. तिथं पलटी मारायची बघून घ्या पहिले, नाही तर तिथं काय करायचं,
हो, काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
500 रुपये.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहे?
विरांग.
किती क्षेत्र आहे?
फक्त 6 गुंठे.
6 गुंठे. किती माल आहे आज?
86 कॅरेट.
86 कॅरेट. बाजारभाव चांगला आहे.
नाही, जाऊ द्या भूषण शेठ, जाऊ द्या. जमला जमला.
दुसरी दाखवा त्यांना, परत खळखळ नको आहे तिथे जाऊन.
हा, नंतर खाली करताना व्यापाऱ्यांनी फसवायला नको.
हा, बघून घ्या इथंच. हा, कारण तिथे गेल्यावर परत विषय वेगळा होतो.
भाऊ, काय भाव घेतले?
500 रुपये.
500 रुपये.
हॅलो.
बाबा, आता 6 गुंठ्यापर्यंत, 6 गुंठे क्षेत्रामध्ये आतापर्यंत टोमॅटोचे किती क्रेट गेले?
आतापर्यंत 6 गुंठ्यामध्ये 286 कॅरेट गेले.
286. किती पैसे झाले?
हिसाब नाही केला पण म्हणजेच बऱ्यापैकी होईल.
खर्च किती झाला?
खर्च झाला त्याचा 16-17 हजार रुपये.
16-17 हजार रुपये. गाव कुठलं?
हिवरे खुर्द.
हिवरे खुर्द. आता हे मार्केट कमिटी तुम्ही नारायणगावचे आलात, काय सूचना, कारभार कसा?
काय नाही, सूचना देण्यासारखं तसं काही नाही. व्यापारी लोक चांगले व्यवस्थित माल खरेदी करतात. माल बघून शेवटी क्वालिटी असूनच बाजार देणार.
पैसे वगैरे वेळेवर मिळतात?
हा, पैसे वगैरे वेळ मिळतात.
आज तुमची टोमॅटो किती होती?
आज 86 कॅरेट आहे.
86 क्रेट. कितवा तोडा आहे?
सहावा तोडा आहे.
आज काय बाजारभाव मिळाला?
500 रुपये.
500 रुपये. समाधानी?
समाधानी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.